एप्रिल फुलची मजा आता पहिल्यासारखी राहिली नाही. एप्रिल फुलची मजा आता पहिल्यासारखी राहिली नाही. फसवण्याची स्पर्धा अशी आजकाल सारखी पाहिली नाही. छोट्याशा गमतीने बिलकुल आता मन नाही भरत. छोट्याशा गमतीने बिलकुल आता मन नाही भरत. जीवघेण्या गमतीत सोसायच्या पुन्हा आणि परत परत. फसलो तरी तेव्हा जुन्या काळी, फसलो तरी तेव्हा लगेच ओठांवर येत होतं हसू. चांगुलपणाच्या डोळ्यात मात्र असतात आता कायमचे आसू. फसलो तरी तेव्हा लगेच ओठांवर येत होतं हसू. चांगुलपणाच्या डोळ्यात मात्र असतात आता कायमचे आसू. फसवा फसवी करता करता जुळत होते मैत्रीचे बंध. फसवा फसवी करता करता जुळत होते मैत्रीचे बंध. निखळतेला नाही जागा आता, नाचते मस्ती स्वैर बेधुंद. अशी ही बनवा बनवी म्हणत बनवायचे नसे कोणी कुणाला. अशी ही बनवा बनवी म्हणत बनवायचे नसे कोणी कुणाला. थोडी मजा, थोडा आनंद, थोडीशी गंमत प्रत्येकाच्या वाट्याला. निर्मळतेचा झरा आता पहिल्यासारखा वाहत नाही. निर्मळतेचा झरा आता पहिल्यासारखा वाहत नाही. फसवायला आता 1 एप्रिलची वाटच कोणी पाहत नाही. फसवायला आता 1 एप्रिलची वाटच कोणी पाहत नाही. फसवायला आता 1 एप्रिलची वाटच कोणी पाहत नाही.